हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and Growमध्ये. आज आपण समासातील तिसरा प्रकार द्वंद्व समास पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अव्ययीभाव समास आणि तत्पुरुष समास हे दोन समास पाहिले आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आपण हे मराठी व्याकरण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने घेत आहोत. जी मुले स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी हे व्हिडिओज खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत द्वंद्व समास. तर द्वंद्व समासाची व्याख्या काय किंवा कशाला द्वंद्व समास म्हणतात? तर ज्या समासातील दोन्ही पदे महत्त्वाची म्हणजेच काय तर समान दर्जाची असतात. आता इथं पहा, अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असतं, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं, तर द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात, म्हणजे दोन्ही पदे समान दर्जाची असतात, त्यास काय म्हणतात तर द्वंद्व समास म्हणतात. आता उदाहरणं पाहू आपण. स्त्री पुरुष, सुख दुःख, भांडी कुंडी. आता इथं बघा आपल्याला याच्यावरून काय दिसतं तर या समासातील जे उदाहरणे आहेत ती काय आहेत, सगळी नाम आहेत. आता याचा विग्रह करताना काय येणार आहे, स्त्री आणि पुरुष. आता स्त्री आणि पुरुष, दुःख सुख दुःखाचा विग्रह कसा करू शकतो आपण, सुख किंवा दुःख, भांडी कुंडी वगैरे. म्हणजे दोन्ही पदांना तेवढंच महत्त्वाचं आहे, स्त्री पण महत्त्वाचं आहे, पुरुष पण आहे, दोन्ही शब्द काय आहेत तर याच्यामध्ये महत्त्वाचे आहे. तर आता आपण यांचा विग्रह पण पाहिला. आता ह्या विग्रहानुसार यांचे काय झालेले आहेत, तीन प्रकार पडलेले आहेत. तर त्याच्यातील पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास. काय नाव आहे, इतरेतर द्वंद्व समास. तर बघा, इतरेतर द्वंद्व समास म्हणजे काय, तर ज्या समासाचा विग्रह करताना आणि व या उभयान्वयी अव्ययांचा वापर करतात त्यास काय म्हणतात, इतरेतर द्वंद्व समास. लक्षात ठेवायचं, आणि आणि व ज्यावेळेस आपण विग्रह करताना वापरतो तेव्हा काय येतो तर इतरेतर द्वंद्व समास. तर मग ह्या समासाची उदाहरणे कोणती कोणती आहेत तर ती पाहू आपण. पहिलं उदाहरण आहे बघा, पिता पुत्र. पिता आणि पुत्र, आपण काय म्हणतो, पिता आणि पुत्र. नवरा बायको, नवरा आणि बायको. भीमार्जुन, भीम आणि अर्जुन. हरिहर, हरी आणि हर, अशा प्रकारे त्यांचा विग्रह केला जातो. आता इथं खाली अजून काही उदाहरणे मी दिलेली आहेत की ज्यांचा आपण विग्रह केलेला नाहीत, फक्त ती उदाहरणे दिलेली आहेत. आता बघा कोणती कोणती उदाहरणे आहेत.
ने आण, ने आणि आण. पाटी पेन्सिल, पाटी व पेन्सिल. तहान भूक, तहान आणि भूक. बाप लेक, बाप आणि लेक. गंगा यमुना, गंगा आणि यमुना. प्रश्नोत्तर, प्रश्न आणि उत्तर. आंबट गोड, आंबट व गोड किंवा आंबट आणि गोड. पशु पक्षी, पशु आणि पक्षी. अशा प्रकारचे उदाहरणं काय येतात तर इतरेतर द्वंद्व समासामध्ये येतात. लक्षात ठेवा, ज्याचा विग्रह करताना आणि आणि व वापरतात तिथं काय असतो तर इतरेतर द्वंद्व समास असतो. समजलं मित्रांनो? आता द्वंद्व समासाचा दुसरा प्रकार पाहू. पहिला आहे इतरेतर द्वंद्व समास, दुसरा आहे वैकल्पिक द्वंद्व समास. आता बघा, नावातच आपल्याला संकल्प समजतं की वैकल्पिक द्वंद्व समास म्हणजे हे किंवा हे वै विकल्प असतो तिथं दाखवलेला असतो, त्यामुळे काय म्हणतात त्याला वैकल्पिक दम द्वंद्व समास. आता बघा, ज्या समासाचा विग्रह करताना किंवा अथवा वा या विकल्पदर्शक उभयान्वयी अव्ययांचा वापर करतात त्याला काय म्हणतात तर वैकल्पिक द्वंद्व समास म्हणतात. म्हणजे विकल्प दाखवलेला जातो आणि त्याच्यामध्ये किंवा अथवा आणि वा शब्दांचा वापर केला जातो. बघा, देव आणि जास्तीत जास्त याच्यामध्ये काय असतात तर विरुद्धार्थी शब्द असतात. बघा आता बघा, देव दानव, देव आणि दानव हे विरुद्धार्थी शब्द आहेत. पास नापास विरुद्धार्थी शब्द आहेत. धर्माधर्म म्हणजे धर्म आणि अधर्म हे काय आहेत तर विरुद्धार्थी शब्द आहेत. जास्त करून वैकल्पिक द्वंद्व समासमध्ये काय असतात तर विरुद्धार्थी शब्द आलेले असतात. आता बघा, देव दानव, देव किंवा दानव असे आपण म्हणतो. पास नापास, पास किंवा नापास. धर्माधर्म, धर्म किंवा अधर्म. खरे खोटे, खरे किंवा खोटे. पाप अथवा पुण्य. सत्यासत्य, सत्य किंवा असत्य, सत्य किंवा असत्य. बरे वाईट, बरे किंवा वाईट. पुढे मागे, पुढे किंवा मागे. जन्म मरण, जन्म वा मरण किंवा जन्म अथवा मरण. आज उद्या, आज किंवा उद्या. दहा पंधरा, दहा किंवा पंधरा. म्हणजेच अशा प्रकारचे उदाहरणे या वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये येतात. सम द्वंद्व समासाचा तिसरा प्रकार पाहू आपण, समाहार द्वंद्व समास. आता समाहार द्वंद्व समास म्हणजे काय तर ज्या समासाचा विग्रह करताना त्यातील पदाच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही त्यात समावेश म्हणजे समाहार केलेला असतो, त्यात समाहार द्वंद्व समास म्हणतात. आता बघा, इथं उदाहरण पाहू, मग आपण समजून घेऊ. पाला पाचोळा. आता पाला पाचोळा वगैरे याचा काय होणार, असा विग्रह होणार. आता भाजीपाला, भाजीपाला वगैरे. आता भाजीपाला म्हणल्यावर काही विशिष्ट गो गोष्टी त्याच्यामध्ये येतात, काय एक दोन येतात का तर नाही, अशा बऱ्याच काही गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट होतात. आपण म्हणतो भाजीपाला आणला, भाजीपाला आणला म्हणजे काय तर त्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, वांगे, बटाटे, टोमॅटो असं सगळं काही काय समाविष्ट होतं, म्हणून आपण भाजीपाला वगैरे असे म्हणतो. आता बघा, घरदार. आता मुलीला बघायला आल्यावर आपण मुलाला विचारतो, काय घरदार आहे का, घरदार आहे का. घरदार म्हणजे फक्त घरदार विचारतात का, तर नाही. घरदार म्हणजे त्याला घर आहे का, दार आहे का, शेत आहे का, अजून दुसरं काय, अशा अशा प्रकारचा अर्थाने हे शब्द वापरलेले जातात. म्हणजे त्याच्या पुढे विग्रह करताना काय येतो, तर घरदार वगैरे म्हणजे अजून ह्या बाकीच्या गोष्टी, जमीन जा जमीन, बंगला, नोकरी, असं अशा वेगवेगळ्या गोष्टी येतात. तर हे झाले तीन त्याची उदाहरणे. आता खाली अजून काही उदाहरणे दिलेली आहेत ती पाहू आपण. बघा, मालमत्ता, मीठ भाकर, चहा पाणी. आपण म्हणतात, आपण पाहुण्यांना म्हणतो काही चहा चहा पाणी घेऊन जावा. चहा पाणी घेऊन जावा म्हणजे आपण फक्त चहा आणि पाणीच देतो का त्यांना? नाही, त्याच्यामध्ये चहा, नाश्ता, काहीतरी खायला, बिस्किट्स वगैरे असे येतात. म्हणून यांचा यांचा समावेश समाहार द्वंद्व समासमध्ये होतो. मग चहा पाणी वगैरे त्याचा विग्रह होतो. गप्पा गोष्टी गप्पा गोष्टी वगैरे, अंथरूण पांघरून अंथरूण पांघरून वगैरे, जीवजंतू जीवजंतू वगैरे, नदी नाले नदी नाले वगैरे, नाते गोते नाते गोते वगैरे, वेणी फणी वेणी फणी वगैरे, हळद कुंकू हळद कुंकू वगैरे, नवस सायास नवस सायास वगैरे, केर कचरा केर कचरा वगैरे, खाणेपिणे खाणेपिणे वगैरे इत्यादी. ही सगळी उदाहरणं कशाची आहेत, तर समाहार द्वंद्व समासची आहेत. समाहार द्वंद्व समासमध्ये विग्रह करताना जो शब्द आहे तो तसाच लिहिला जातो आणि त्याच्या शेवटी वगैरे असा हा वगैरे हा शब्द लिहिला जातो. समजलं मित्रांनो? आज आपण पाहिले द्वंद्व समास. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे किंवा दोन्ही शब्द महत्त्वाचे असतात, समान दर्जाचे असतात. त्याच्यामध्ये आपण पाहिलं पहिलं इतरेतर द्वंद्व समास. इतरेतर द्वंद्व समासामध्ये आणि आणि व हे उभयान्वयी अव्यय असतात. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये समासाचा विग्रह करताना अथवा वा किंवा हे शब्द असतात आणि समाहार द्वंद्व समासमध्ये विग्रह करताना वगैरे हा शब्द वापरला जातो. समजलं मित्रांनो? जर तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.